आपल्या शितूत मिसळमध्ये जी ममम सेवा आहे, म्हणजे लहान बाळांसाठी जी सेवा आहे, तर काही जणांनी सुचवलेलं आहे, गेले साडेचार वर्ष सु सुचवत आहेत लोक की त्याची ट्रस्ट तुम्ही स्थापन करा, म्हणजे गव्हर्नमेंटकडे रजिस्टर्ड करा, त्याची ट्रस्ट स्थापन करा, म्हणजे लोकांकडनं तुम्हाला लिगल पैसे तुम्ही घेऊ शकाल आणि ती सेवा तुमची पूर्णपणे क्लिअर होईल. आता गंमत अशी की मला त्याच्यामध्ये इंटरेस्ट का नाही आहे, मी आम्ही ज्यांनी ज्यांनी आम्हाला ती सूचना केली किंवा तसं सांगितलं त्यांना आम्ही थँक्सच म्हटलं, त्यांनी चांगल्यासाठी सांगितलं. फक्त प्रॉब्लेम असा आहे की मला माझ्या डोक्यावर बॉस हा विषय आवडत नाही. दुसरी गोष्ट की कंट्रोल हा म्हणजे रिमोट कंट्रोल आपल्या हातात पाहिजे कधी पण, असं माझं वैयक्तिक म म्हणणं आहे. म्हणजे गंमत अशी आहे की कसं आहे की जर ट्रस्ट स्थापन करायची म्हणालो तर त्याच्यामध्ये परत सहा ते सात लोकं घ्यावी लागतात. थोडीशी माहिती घेतलेली होती मी आणि घेणं चालू आहे. गंमत अशी आहे की सहा ते सात जणांचं ते स्थापनेसाठी ते सगळ्यांना घ्यावं लागतं ते, आणि त्याच्यानंतर ती कमिटी स्थापन झाली किंवा गव्हर्नमेंटकडे रजिस्ट्रेशन झालं की दर वेळेला कसं प्रॉब्लेम कसा होतो की एखादा महत्त्वाचा निर्णय घ्यायचा झाला तर मी एकटा निर्णय घेऊ शकत नाही, दरवेळा त्या सात जणांसमोर मांडा किंवा अध्यक्ष उपाध्यक्ष हा जो काही विषय आहे त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी मी बघितलेल्या आहेत. आणि नंतर मी निर्णय असा घेतला की हा विषय कुठला करायचाच नाही. आणि कारण गंमत कशी आहे, मला कोणाकडनं पैसे नको आहेत किंवा मला कोणाकडनं अपेक्षा नाही आहे, पब्लिककडनं मला किंवा मिसळ प्रेमींकडनं मला पैसेच नको आहेत. माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही लहान बाळासाठी सेवा घ्यायला येत आहे, it's okay, माझं काहीच त्याच्याबद्दल म्हणणं नाही आहे. विषय एवढा आहे की आणि दुसरी गोष्ट अशी की आत्ता अनेक लोकं आम्हाला भेटून गेलेले आहेत, हजारो लोकं आता वेटिंगला आहेत की आम्ही पैसे देतो. गेले साडेचार वर्षामध्ये जवळजवळ साडे अकराशे लोकांना आता माझ्याकडे बुकिंग केलेलं आहे, एक एक आठवड्याचं बुकिंग केलेलं आहे की एक आठवड्याचे पैसे आम्ही देतो, जे काय लागेल ते बाळाचा खर्च. फक्त गंमत अशी की मी सगळ्यांना थांबा, हात जोडून विनंती का केले थांबा म्हणून, मी इल्लीगल पैसे घेऊ शकत नाही किंवा बेकायदेशीर पैसे घेऊ शकत नाही. ट्रस्ट रजिस्टर केल्याशिवाय अशा पद्धतीचे म्हणजे तसा कायदा आहे, तुम्ही मला पाचशे द्या, हजार द्या, पाच हजार द्या, तो मुद्दा नाही आहे. पण गंमत अशी आहे की इल्लीगल पैसे घेणं उद्या माझ्यावर पण कारवाई होऊ शकते. त्याच्यामुळे मी निर्णय असा घेतला पूर्णपणे घरात डिस्कशन करून की कोणत्याही पद्धतीची ट्रस्ट स्थापन न करता आपण मिसळ म्हणजे तुम्ही जर मिसळ खाता, ताक पिता, आमच्याकडे चहा कॉफी मिळत नाही, मिसळ खाता, ता ताक पिता किंवा अजून काही पाण्याची बॉटल बॉटल घेता, तर त्याच्यामधले आम्ही पाच पाच रुपये किंवा सहा सहा रुपये बाजूला काढून ही बाळाची सेवा पूर्णपणे सेवा म्हणून चालू राहते. आणि ही सर्व सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नावानेच चालू राहते. ही सेवा कायमस्वरूपी त्यांच्याच नावाने चालू राहील. त्याच्यामुळे मी हे सांगण्यासाठी समोर आलो आहे. आज पण आमच्याकडे जवळजवळ एक बारा तेरा जणांचा ग्रुप आला होता, त्यांनी प्रत्येकाने एक एक हजार रुपये काढले आणि म्हणाले की आमच्याकडनं ही तुमच्या सेवेला बक्षीस. कसं आहे, पैसे घ्यायला प्रॉब्लेम नाही आहे किंवा ती सेवेमध्ये वापरायला पण प्रॉब्लेम नाही, फक्त हे इल्लीगल होऊ शकतं आणि आहे ते इल्लीगल, मी माहिती घेतल्याप्रमाणे काही वकिलांशी मी बोललेलो आहे, वकील साहेबांशी. तर मी निर्णय असा घेतलेला आहे की ह्याच्यापुढे मममसाई फ्रीच राहील. अगदी माझ्या गळ्याशी आलं तर मी एक वेळ पेड किंवा ऐच्छिक ठेवेन, बा तुम्ही पाच रुपये, एक रुपये, तीन रुपये ठेवू शकता, डबा डबा ठेवून मी बाहेर, परंतु रजिस्ट्रेशन मी कुठलंही करणार नाही आहे, कारण मला लोकांकडनं पैसे नको आहेत. आणि माझं प्रामाणिक म्हणणं असं आहे की लहान बाळं जी येत आहेत त्यांना छानपैकी सेवा देण्यासाठी माझ्याकडे सगळे अधिकार असणं अपेक्षित आहे. कसं आहे, ती कमिटी गेली, ट्रस्ट केली की मग दरवेळा ती भानगडी बऱ्याच ठिकाणी बघतो आम्ही, त्याच्यामुळे त्या झंगटात अडकायचं नाही आपल्याला. त्याच्यामुळे मी एक निर्णय असा घेतलेला आहे, की कुठल्याही प्रकारचं रजिस्ट्रेशन करायचं नाही आहे. जे काय होईल ते माझ्या खर्चानंच मी सेवा ती चालू ठेवणार, ममम सेवा. हेच सांगण्यासाठी मी तुमच्यासमोर आत्ता आलेलो होतो. तर धन्यवाद. पण ज्या ज्या लोकांनी आम्हाला नोंदणी केलेली आहे किंवा त्यांनी नोंद केलेली आहे की कधी ट्रस्ट चालू केलीस तर असा असा विषय आम्ही तुला पैसे द्यायला तयार आहोत. भरपूर श्रीमंत लोक आहेत, सर्वसामान्य लोक आहेत, अगदी पन्नास शंभर रुपये किंवा श्रीमंत लोक आहेत की दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये, काय काही लोक तर पन्नास साठ हजार रुपये द्यायला तयार आहेत. पण गंमत अशी की माझ्याकडे इलिगल मी ती गोष्ट करू शकत नाही, त्याच्यामुळे मी कोणाकडे पैसे घेत नाही आणि मला नकोच सगळ्यांकडनं पैसे, कोणाकडनंच पैसे नको, मला फक्त तुमचा आशीर्वाद द्या. तुम्ही मिसळ खायला येता हीच मोठी गोष्ट माझ्यासाठी आहे. धन्यवाद, आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.